2022-23 ला सदर माझ्या नावावर शरद कृष्णा गद्रे, यशस्वी शरद गद्रे या नावे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला ऊस आला जानेवारी महिन्यात 23च्या.
हा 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 हा
तर सदर पेमेंट 3 ते 4 महिने ड्यू झालं. ड्यू झालं म्हणजे लेट, उशीर झाला. तर हा, म्हणजे दमाने दिलं, 4 महिने थकवलं, 4 महिने थकवलं.
हा
सदर मी साखर एमडीची गाठ घेतली, साखर आयुक्ताकडे तक्रार केली, परत व्याज दिलं का 4 महिन्याचं?
ओके.
मी मार्च एंडिंगला सोसायटीचं बँकेचं व्याज भरलं, दंड भरला, तर तो दंड तो देणे इच्छित आहे आपल्याकडनं.
हा
आणि का हॅलो शेतकरी भावांनो, तुमचे प्रश्न असेल ते येऊन विचारा. हा, तर एक मिनिट, तर तुम्हाला पुढचं सांगतो.
एक वर अजून कोणा लिहिलंय एकावर विषय क्रमांक एकावर प्रश्न अजून.
हॅलो, सभाशास्त्र याच्याप्रमाणे सहकारी ऍक्ट प्रमाणे 1966चा कायदा असा सांगतोय, 1966चा कायदा असा सांगतोय पत्रकार भवन, 1966चा कायदा सांगतोय ऊस तुटल्यावर सभासदाला 15व्या दिवशी ऊसाचं केन पेमेंट दिलं गेलं पाहिजे. आणि ते केन पेमेंट जर नाही दिलं गेलं कारखान्याकडनं तर एवढी जी आतमध्ये बसलेली आहेत का ती बिन भाड्याच्या खोलीत जाईल, हे कायदा सांगतोय मला.
प्रश्न
बिन भाड्याच्या खोलीत जातील हा कायदा सांगतोय मला. काय
या ठिकाणी
प्रश्न घेतलाय लिहून. प्रश्न आहे का अजून? प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
आहे ना, आहे ना, प्रश्न आहे, आहे, घ्या ना, घ्या, लिहून घ्या चेअरमन साहेब, लिहून घ्या.
या. हा
31/3/2023 ला आपण जी येणी दाखवले,
ये नाही. हा
ते आता आपण इथे उत्तम मान्य करतोय ना, मंजूर करून घेतोय ना.
नाही नाही, ते फक्त वाचतोय, ते मागच्या वर्षी मंजूर झालंय, त्यामुळे करेक्शन करा.
ऐका, अहो काय चेअरमन साहेब, मागच्या वर्षी झालेल्या काय तुम्ही राव किती फेकाफेकी करताय.
हा प्रश्नावर या, चला प्रश्नावर या, या या प्रश्नावर या, प्रश्नावर या या या.
हा, फेकाफेकी नका करू. या ठिकाणी तुम्ही प्लीज सगळ्यांना विनंती आहे, इथं काय ऋषीराज पवारांना आमचा बांधाला बांध नाहीये.
प्रश्न प्रश्न विचारा.
या ठिकाणी कोजन प्रकल्प, शांतता घ्या, कोजन प्रकल्प आपण या ठिकाणी 31/3/2023 रोजी 17 कोटी 15 लाख 67 लाख 15,67,867 रुपये येणं दाखवले. परत 31/3/2024 रोजी 17 कोटी 15,67,867 रुपये येणं दाखवले. चेअरमन साहेब, गेल्या एक वर्षामध्ये कागदोपत्री हे येणं कुणाकडं आहे, हे येणं मिळण्यासाठी तुम्ही काय केलं, आणि हे येणं जर बोगस असेल तर फक्त तोटा कमी दाखवायसाठी तुम्ही येणं दाखवलंय का? या ठिकाणी एक मिनिट ऐका, ऐका, ऐकायला शिका.
दिला प्रश्न आहे अजून? प्रश्न झाला असेल तर
माझं त्याच्यातलं स्पष्ट मत आहे, प्रश्नच आहे, प्रश्नच आहे.
मत नाही, प्रश्न हा, विचारा.
ही सगळी फेकाफेकी केली तुम्ही, कारण की या ठिकाणी ऐका, हीच खरी लबाडी आहे.
हे असे प्रश्न असतात का? या विषय क्रमांक 2. मी सांगितले, घेतोय पहिले.
या ठिकाणी घोडगंगेचा वीज करार 4 रुपये 99 पैशांनी झालाय आणि त्याचबरोबर
प्रश्न घेण्यासाठी
3/2000
सभासद बंधू ऐकून घ्या, या ठिकाणी जो फरक आहे, जर शासनाचा करार 4 रुपये 99 पैशाने घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने मान्य केला आहे,
ऐकून घेतोय, प्रश्न लिहून घेतोय. एवढा अर्धा तास काय चालू आहे, प्रश्न विचारा. चला घ्या, दुसरा विषय घ्या,
विषय क्रमांक
घ्या दुसरा विषय.
तर या ठिकाणी तुम्ही जर शासनाकड हे पैसे येणे दाखवताय तर गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही कोर्टात का गेला नाही?
2, सन 2023 वर्षासाठीचा कामकाजाविषयीचा अहवाल नफा तोटा पत्रक व दिनांक
एमडी साहेब किती दिवस फसवणूक करणार आहे?
2024
थांबा जरा, थांबायला जमताय का तुम्हाला?
रोजीचा ताळेबंद स्वीकारणे.
ह्याच्यासाठी आलाय काय तुम्ही?
अहो दादा पाटील ठरवलं ना आता, नाही उठायचं, कोणी नाही उठायचं.
ऐका, मला काय म्हणायचंय, सगळ्या विषयावर तुम्ही कशासाठी संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सभा चालू द्या.
याच्यावर काय कारवाई केली ते सांगा. याच्यावर आधी कारवाई काय केली ते सांगा.
हा कारखाना काय लगेच चालू नाही होणार, ही बंदच आहे.
हे 17 कोटी वर कारवाई काय केली ते
ती चालू करायसाठी मीटिंग आहे का नाही? तर ऐकूनच घ्यायचं, ऐकतो ना.
ओ ऋषिराज, ओ ऋषिराज, ऋषिराज, ओ चेअरमन, ऐका ना.
हो ना, उशीर करायचं त्याला आपल्याला लिहून देताय थांबा, लिहून देताय थांबा, तसं करू नका.
ओ चेअरमन साहेब, ओ चेअरमन साहेब, चेअरमन साहेब,
सगळ्यांना मोकळ्या मनाने बोलू द्या. काय आपली त्याच्यावर तुम्ही उत्तर देणार आहे आपल्याला काय?
प्रश्न विचारा ना त्यांना, सांगा प्रश्न विचारा. घ्या पुढचा, चला.
ओ चेअरमन साहेब, ओ चेअरमन साहेब, तुम्ही आहे ना, तुम्ही सुरुवात केली आहे ना, चांगल्या पद्धतीत खेळमेळीत होऊ दे
या, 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 प्रश्न झाले पहिल्याच विषयावर. दुसरा विषय वाचा, दुसरा विषय
2023-24 वर्षासाठीचा कामकाजाविषयीचा अहवाल नफा तोटा पत्रक व दिनांक 31/3/2024 रोजीचा ताळेबंद स्वीकारणे व मंजूर करणे.
ना. आता तुमचं उघडले पडले, वाकून झाकून नका ठेवू, सगळं उघडं करून सांगा लोकांना.
आहे का प्रश्न?
सन 2023-24चा कामकाजाविषयीचा अहवाल नफा तोटा पत्रक
या ठिकाणी 17 कोटीचं केलं काय, त्याच्यावर आपण काय कारवाई केली?
मंजूर आहे का? हे मी सगळे प्रश्न नाही नाही.
चेअरमन साहेब आधी सांगायचं, ते भरपूर झालं, इथून मागं तुम्ही तेच करत आलाय,
विषय क्रमांक 3,
क्रमांक
बापाने केलं तेच पोरग करतोय, बाकी काहीच नाही.
माननीय वैज्ञानिक लेखा परीक्षक यांनी सन 2023-24 या आर्थिक वर्षाच्या दिलेल्या लेखा परीक्षण अहवालाची नोंद घेणे व सन 2022-23 या आर्थिक वर्षाच्या लेखा परीक्षणाचा दोष दुरुस्त करण्याची कामकाजावर मंजूर.
ए, ओय, शांत राहा. अहो दोघं बापले उत्तर देतात, शांत राहा. एक आमदार येते चेअरमन साहेब, स्लिप ऑफ टंग कोणाचा शब्द अपप्रवेश करू नका. बर ऐका ना. ओ ओ एमडी
विषय क्रमांक 3 मंजूर आहे का?
ऋषिराज, ऋषिराज, ओ ऋषिराज.
विषय क्रमांक 3 मंजूर आहे का?
एक मिनिट, माझा प्रश्न आहे, प्रश्न घ्या.
घ्या. थांबा, थांबा, एक फराटे साहेबांचा प्रश्न घ्या.
माझा प्रश्न घ्या.
नाही, प्रश्न द्या.
विषय क्रमांक 3 वरती हे बघा, 2 नंबर वरती प्रश्न आहे.
कारखान्याचे सन 2024-25.
हा, प्रश्न द्या.
या ठिकाणी ही बाडोत्री आणलेली ना ती थांबवा, बाडोत्री आणलेली थांबवा.
द्या द्या परांडे साहेब, प्रश्न द्या. वकील साहेब प्रश्न घ्या. वकील साहेब प्रश्न घ्या.
प्रश्न घ्या.
हा
हे बघा, ताळेबंद स्वीकार न्याय मंजूर करणे 2 नंबर विषय आहे.
हा हा
हा, त्याच्यामध्ये आपण ताळेबंद एक मिनिट, हे बघा विषय ताळेबंदामध्ये
दादा पाटील.
थांबा थांबा, खाली बसून घ्या, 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 खाली बसून घ्या. ऐका, ऐकून घ्यायचंय, सभेचं कामकाज होणार आहे.
विषय क्रमांक 3 घ्या. परांडे साहेब तुमचा प्रश्न 4. विषय क्रमांक 4 घ्या. परांडे साहेब तुमचे प्रश्न मी घ्यायला येतो.
मुद्द्यावरून विचारायचा विषय इथं चेअरमनचा आणि आमदारांचा काय विषय नाही.
ठिकाणी.
तुम्हाला कालवा करायचा का?
दादा पाटील साहेब तुमचे, दादा पाटील साहेब तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
कशासाठी तुम्ही विषय उठता मग? बोलू द्या ना त्या लोकांना, लिहून घेतात ना चेअरमन.
अहो प्रश्न विचारा.
कशासाठी कालवा करायचा?
विषय क्रमांक
खाली बसून घ्या सगळेजण, आपसात कुणी काय बोलू नका, खाली बसून घ्या.
दादा पाटील साहेब तुम्ही खाली बसा.
2 मिनिटं वेळ लागू द्या हो. खाली बसून घ्या, घ्या बा, खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या.
काय शिव्या द्यायला आल्या का दादा पाटील?
कोण शिव्या देत त्याच्यात? काय चाललंय? तुम्ही काय करताय त्याच्यात?
विषय क्रमांक 4, कारखान्याचे सन 2024-25 या
ऐका ऐका, ओ चेअरमन, ओ चेअरमन, या इकडेच बसून घ्या, बसून जावा.
सभा संपणार नाही.
लोक शांत करा, खाली बसून घ्या सगळ्यांना.
कुणी गोंधळ घालून 25 वर्ष झालं हा साखर कारखाना संपत चाललाय.
सगळे इकडेच आहेत. सगळे सगळे प्रश्नांचे उत्तर देतील.
खाली बसून घ्या. अरे गोंधळ घालणाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी माझी विनंती आहे, आपला काय कुणाची बांधाला बांध नाही. खाली बसा. 25,000 सभासदांची ही संस्था आहे, पण या संस्था बंद काय आहे, त्याला अडचणी काय आल्या, त्याला अजून अडचणी काय येणार आहेत, त्या सुटणार का नाही सुटणार, चालू होणार का नाही होणार, कामगारांचा पगार मिळणार का नाही मिळणार, ऊस वाहतूकदारांना मिळणार का नाही मिळणार, आपसातल्या प्रश्नाने अजिबात थांबू नका.
दादा पाटील मला विचारा. दादा पाटील मला विचारा.
जरा शांततेत खाली बसा. सगळ्या प्रश्नांची सगळी उत्तरं या ठिकाणी आपण घेऊनच जाणार आहे.
दादा पाटील मला विचारा.
गोंधळ घालून सभा संपवू नका, माझी कृपया विनंती आहे आपल्याला.
अहो मला विचारा प्रश्न, तुम्ही लोकांना नका विचारू.
कुणी आलं काय बोललं अजिबात विषय घेऊ नका. आणि एमडी साहेब तुम्ही त्यांचं ऐकून घ्या,
दादा पाटील मला प्रश्न विचारा, लोकांना नका विचारू, मला विचारा.
पाटील, आपण या ठिकाणी विनंती केली की आपल्याला कारखाना चालू करायचा आहे आणि तुम्ही मागील प्रोसिडिंगवर गोंधळ चाललाय आणि तुम्ही वैयक्तिक शिवीगाळ द्यायचं काय कारण आहे?
आपण स्वतः डायरेक्टर आहात.
अजिबात असं वागू नका. खाली बसा,
कारखाना चालू करायसाठी काय केलं ते आधी सांगा. मग सांगा काय आहे कारखाना चालू करायसाठी?
विषय क्रमांक 4, कारखान्याचे 2024-25च्या आर्थिक वर्षाचे वैधानिक लेखा परीक्षण करणे करता शासनमान्य तालुक्यातून वैधानिक लेखापरीक्षण त्याचे लेखा परीक्षण शुल्क ठरवले.
कशाला खोटं सांगताय? काय झालं एनसीडीसीचं कर्जाचं काय झालं सांगा आधी. कशाला लबाड्या करताय कारखाना चालू करणार आहे म्हणून? एक कामगार आहे का तिथं? कामगार काय?
विषय क्रमांक 5.
विषय क्रमांक 5 मंजूर आहे का? विषय क्रमांक 5. विषय क्रमांक
चौथेचा 2023.
ऐका एमडी साहेब, विषय व सातव्या विषयापर्यंत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.